हाय मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज मी आमच्या गावच्या नदीपाशी आलेला आहे आणि पाऊस रात्री लय मोठा पाऊस पडलेला आहे. आणि बघा, रात्रभर पाणी ह्यावर वरून गेलं आहे फुलावरून. बघा, पाणी बघा चालू आहे अजून सध्या, पण कमी झालेलं आहे आता, परंतु पाऊस लय मोठा आला आहे रात्री. बघा, दाखवतो तुम्हाला मी, नदी खूप मोठी आहे आमच्या गावची. बघा, इकडं पण बघा, बघा पाणी चालू आहे, परंतु आता कमी झालेलं आहे. रात्री पाऊस किती वाजता, 10:30 11 वाजता पाऊस आलेला आहे, खूप मोठा आलेला आहे पाऊस. बघा बघा, पाऊस लय मोठा आलेला आहे. हो का, असं फुलाला जे आता ब्रिज आहे, या ब्रिजला असं असं कचरा तटल्याबद्दल असं पाणी वरून जायला बघतंय. हो का, धोकादायक होतं. आता पूर्णपर्यंत तर झाडं पिळे तटलेले आहेत आता मध्ये. हो का, 3-4 ठिकाणी असं तटलेलं आहे आता. असं तटल्यानंतर पाणी काय करतं, वरून जायला बघतं. आता ते मध्ये आहेत ना, ते झाडं आहेत मध्ये, त्याच्या खालती झाडं तटले आहेत, मोठमोठे झाड आहेत खाली. खोल आहे ब्रिज.